आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच चोपन्न सोडवणार आहे. प्रश्न पहिला आहे, एका शहरामध्ये एका आठवड्यात पडलेला पाऊस मिलीमीटरमध्ये दिला आहे, त्यावरून आठवड्याची पावसाची सरासरी काढा. सात दिवसामध्ये दर दिवशी पडलेला पाऊस किती मिलीमीटर पडला आहे तो आपल्याला या ठिकाणी दिला आहे. पहिला आहे नऊ, अकरा, आठ, वीस, दहा, सोळा आणि बारा. तर याला प्राप्तांक म्हणायचं. आणि उदाहरणात आपल्याला सरासरी काढायला सांगितली आहे. मग सरासरी काढण्यासाठी दिलेल्या प्राप्तांकाची बेरीज करून त्याला एकूण प्राप्तांकाने भागायचं असतं. एका आठवड्यात सात दिवस असतात, मग आपल्याला सातने भागावं लागेल. मग सरासरी काढण्याचं सूत्र आपण अगोदर लिहून घेऊ. सरासरी बरोबर माहितीतील सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांकांची संख्या. मग आपण या दिलेल्या किमती यात लिहू. माहितीतील सर्व प्राप्तांकांची बेरीज म्हणजे आपल्याला जे प्राप्तांक दिले आहेत त्यांची सगळ्यांची बेरीज करायची. नऊ अधिक अकरा अधिक आठ अधिक वीस अधिक दहा अधिक सोळा अधिक बारा भागिले एकूण प्राप्तांकांची संख्या. एकूण किती प्राप्तांक दिले आहेत त्यांची संख्या म्हणजे सात प्राप्तांक दिले आहेत म्हणून भागिले सात करायचं. प्राप्तांकांची बेरीज केली तर उत्तर येईल शहाऐंशी भागिले सात. सातने जर शहाऐंशीला भाग घालवला तर उत्तर येईल बारा पॉईंट एकोणतीस किंवा बारा दशांश चिन्ह एकोणतीस. ही आपल्याला सरासरी मिळाली म्हणून सरासरी बरोबर बारा पॉईंट एकोणतीस. यानंतर दुसरं उदाहरण आहे, शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये स्वयंसिद्धा महिला बचत गटाने आपला खाद्यपदार्थांचा स्टॉल लावला होता. दर तासाला झालेली विक्री नऊशे साठ रुपये, आठशे तीस रुपये, नऊशे पंचेचाळीस रुपये, आठशे रुपये, आठशे सत्तेचाळीस रुपये, नऊशे सत्तर रुपये याप्रमाणे आहे. तर ताशी सरासरी किती रुपयांची विक्री झाली? इथे आपल्याला सरासरी काढायची आहे. सरासरी काढण्यासाठी सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांकांची संख्या करायचं. मग आपण सरासरी काढण्यासाठी सरासरीचे सूत्र लिहून घेऊ. सरासरी बरोबर माहितीतील सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांकांची संख्या बरोबर नऊशे साठ अधिक आठशे तीस अधिक नऊशे पंचेचाळीस अधिक आठशे अधिक आठशे सत्तेचाळीस अधिक नऊशे सत्तर भागिले सहा. एकूण प्राप्तांकांची संख्या सहा आहे म्हणून भागिले सहा. सर्व प्राप्तांकांची बेरीज केली तर ती येईल पाच हजार तीनशे बावन्न आणि एकूण प्राप्तांक आहेत सहा म्हणून भागिले सहा. पाच हजार तीनशे बावन्नला जर सहाने भाग घालवला तर उत्तर येईल आठशे ब्याण्णव. सरासरी बरोबर आठशे ब्याण्णव. यानंतर तिसरं उदाहरण आहे, विदर्भात पाच वर्षात पडलेल्या पावसाची नोंद पुढे दाखवली आहे, त्यावरून पावसाची पाच वर्षातील सरासरी काढा.
नऊशे मिमी, सहाशे पन्नास मिमी, चारशे पन्नास मिमी, सातशे तेहतीस मिमी आणि चारशे मिमी. आपल्याला सरासरी काढायची आहे. सरासरी काढण्यासाठी आपल्याला दिलेल्या प्राप्तांकांची बेरीज करून एकूण प्राप्तांकाने भागावं लागतं. मग आपण सरासरी काढण्याचे सूत्र लिहून घेऊ. सरासरी काढण्याचे सूत्र आहे सरासरी बरोबर माहितीतील सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांकांची संख्या बरोबर नऊशे अधिक सहाशे पन्नास अधिक चारशे पन्नास अधिक सातशे तेहतीस अधिक चारशे भागिले पाच. सर्व प्राप्तांकांची बेरीज केली तर ती येईल तीन हजार एकशे तेहतीस आणि एकूण प्राप्तांक आहेत पाच, म्हणून तीन हजार एकशे तेहतीस भागिले पाच. सरासरी आपल्याला मिळाली सहाशे सव्वीस पॉईंट सहा. यानंतर चौथं उदाहरण आहे, एका शेतकऱ्याने पशुखाद्याची पोती आणली, त्यांची वजने किलोग्रॅममध्ये पुढे दिली आहेत, तर पोत्यांचे सरासरी वजन काढा. एकोणपन्नास दशांश चिन्ह आठ, एकोणपन्नास दशांश चिन्ह सात, एकोणपन्नास दशांश चिन्ह पाच, एकोणपन्नास दशांश चिन्ह तीन, पन्नास, अठ्ठेचाळीस दशांश चिन्ह नऊ, एकोणपन्नास दशांश चिन्ह दोन आणि अठ्ठेचाळीस दशांश चिन्ह आठ. आपल्याला सरासरी काढायची आहे. मग सरासरी काढण्यासाठी सर्व प्राप्तांकांची बेरीज करून त्याला एकूण प्राप्तांकाने भागायचं आहे. मग सरासरी काढण्याचं आपण सूत्र लिहून घेऊ. सरासरी बरोबर माहितीतील सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांकांची संख्या. एकोणपन्नास दशांश चिन्ह आठ अधिक एकोणपन्नास दशांश चिन्ह सात अधिक एकोणपन्नास दशांश चिन्ह पाच अधिक एकोणपन्नास दशांश चिन्ह तीन अधिक पन्नास अधिक अठ्ठेचाळीस दशांश चिन्ह नऊ अधिक एकोणपन्नास दशांश चिन्ह दोन अधिक अठ्ठेचाळीस दशांश चिन्ह आठ भागिले आठ, कारण एकूण प्राप्तांक आठ आहेत म्हणून भागिले आठ. सर्व प्राप्तांकांची बेरीज केली तर ती येईल तीनशे पंच्याण्णव दशांश चिन्ह दोन आणि त्याला भागिले आठ. आता आठने तीनशे प पंच्याण्णव दशांश चिन्ह दोनला जर भाग घालवला तर उत्तर येईल एकोणपन्नास दशांश चिन्ह चार, म्हणजेच आपल्याला सरासरी मिळाली एकोणपन्नास दशांश चिन्ह चार किलोग्रॅम. या ठिकाणी आपला सरावसंच चोपन्न सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.